नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सुधाकर आणि तुम्ही पाहत आहात Sudhakar Tandel vlog YouTube channel. तर आजचा व्हिडिओ साधा आहे पण तो रिअल आहे. तर मी आज दिवसभरात काय काय करतो ते सगळं या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता तुम्ही पण विचार करत असणार की हा काय काम करतो, नेमका कुठे जातो. तर जे असते ना, जे आपले आपल्या घरी लाईट असते, जे पॉल केबल, ते आपण प्रत्येक गावोगावी जाऊन पॉल उभे करायचे, त्यांना केबल वायर जे असेल ते खेचून मीटर बीटर असते ते लावून आपल्या घरापर्यंत लाईट म्हणजे पोहोचण्याचे काम आम्ही करतो. म्हणजे कसं मी आणि आमची पूर्ण टीम. ती आपली गाडी आली आहे कामावर जाण्यासाठी. मी तुम्हाला दाखवतो, ही बघा येत आहे. याच्यामध्ये बसून आपले आज कामावर जाणार आहोत. तर चला आपण लगेच कामावर गेल्यावर साईटवर भेटू. तर सर्वात आधी तर मी तुम्हाला सांगतो की मी काय काम करतो ते. तर मी काम करतो एम एस सी बीमध्ये, म्हणजे जसंच आपले लाईटचं काम, म्हणजे आपले असते ना, म्हणजे कुणाच्या गावात नवीन लाईट करायची, कुणाच्या गावात नवीन ट्रान्सफॉर्मर पाहिजे असेल, अशी म्हणजे जी कामं असतात ना एम एस सी बीची, ती कामे आम्ही करतो, म्हणजेच मी आणि आमची पूर्ण टीम. तर आज आम्ही आलेलो आहेत सरावली. सरावली म्हणजे जी आपली डहाणूवाली सरावली. तर या ठिकाणी आज आपण काम करणार आहोत. तर आज काय काय काम करणार आहोत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला मी सर्वात आधी आज जे आपल्याला काम करायचे आहे ते तुम्हाला मी दाखवतो. त्याच्यानंतर किती काम केले काय ते सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला लवकरच आपण मग आपल्या कामाला आता सुरुवात करू. तर मित्रांनो, आपले सकाळपासून काम करत आहात, तर काम तुम्हाला मी दाखवतो. ये पहा, हे आपला काम आहे आजच्या दिवसाचा. केबल खेचा खेचायची आहे, ती खेचून चालू करायची आहे. ए आम्हाला हाय करा ना. तर मित्रांनो, मी तुम्हाला आजचे काम दाखवतो, म्हणजे आज मी दिवसभरात काय काय काम केले ते ना आता सध्या पण करायला चालू आहे. तर हे बघा, ही केबल आहे ती आपण आज खेचली पोलावरती वरती आणि लाईन चालू करायची आहे इकडून तर ही इत-, इथपर्यंत. ही पहा ह्या पोलावरती पण. तर मित्रांनो, आता संध्याकाळ झाली आहे ना, आपण जे दिवसभराचे काम केलं ते मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर जी ही पहा, ही केबल आहे ती आज आपण वरती घेतली, म्हणजेच ही लाईटची केबल आहे ती आपण खेचून आणि संध्याकाळपर्यंत लाईन चालू करायची. ही बघा तिकडून तर ही इथपर्यंत आणि अजून पुढे पण आहे. चला मी तुम्हाला ती पण दाखवतो. हे पहा पॉल दिसतात सरळ. हा बघा, हा पण आपण घेतली केबल. ही लाईटची केबल आहे, तुम्हाला मी दाखवतो. ही पहा, ही आपण आज खेचली आणि ही इकडे आपली गाडी आहे, ही पहा. तर मित्रांनो, आज जे काय काम केलं ते मी तुम्हाला दाखवले. तर मित्रांनो, आज आपण पण दिवसभर काम केलं, त्याच्यामुळे म्हणजे कसं जे सगळे काम तर नाही दाखवता आले, पण तुम्हाला मी थोडंफार दाखवले, म्हणजे जे मेन काम होतं ते. तर आता काम करून काम तर पूर्ण झालं आहे, पण आता संध्याकाळ पण झाले आहे. तर चला आपण आपला आजच्या दिवसाचा व्लॉग इथेच समाप्त करू. तर उद्या पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. Tata, bye bye.